नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
जगदीश
सर्वांना विनंती, आपण शांतपणे कुस्त्या बघा. बघा कुस्त्या बघा, कुस्त्यांचा गेम बघा.
थांबणार आहे यार.
अजून भरपूर मोठ्या कुस्त्या आहेत. दरवर्षी तोच तोच चेहरा आम्हाला दाखवू नका. काही पैलवानांचं कसं आहे आम्हाला माहिती आहे, ते गणित आहे आमचं. नवीन पोरं, नवीन पोरं, नवीन काटा, नवीन कुस्ती.
अ संभा का काय लायरी हो.
सगळ्यांना विनंती माझी, शांतपणे कुस्ती करा. डाव दाखवा पैलवान. तरुण पोरांच्या कुस्त्या चांगल्या वाढतात.
आदरणीय आमचे सुदामाबा पगारे आणि वसनाबा चौधरी हे देखील या ठिकाणी पंच म्हणून काम पाहत आहेत.
रोहित दादा, रोहित दादा याचं हे चालू आहे, त्याचे म्हणून अतिशय सुंदर कुस्त्या या ठिकाणी आहेत, हे लक्षात घ्या.
मंगा दादा कोण आहेत? मंगा दादा मध्ये या,
कुस्त्यांची जशी आपण सांगू तशी कुस्ती लावायची, लक्षात घ्या.
मध्ये घ्या. बरोबर भाऊ, मजारले मध्ये घ्या. कुस्ती कुस्ती मध्ये घ्यायची. माती टाका यांच्या अंगावरती.
कास कुठे? कास, हे कास काय भैया? काच जगदीश शिवाजी व्यायामशाळेचा कास कुठे? कास
काश पैलवान इकडे या. तो पहिला उभा आहे.
त्याची कुस्ती लावायची ना भैया.
शिवाजी व्यायामशाळेचा पोरगा.
त्याची हजार रुपये, हजार रुपयाची कुस्ती लावायची. हजार रुपये, हजार रुपये द्या, हजार रुपये त्याचे.
धीरे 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 मध्ये घ्या, मध्ये घ्या. कुस्ती आक्रमक झालेली आहे, मध्ये घ्या. झटापटी करू नका पैलवान, डाव करा. डाव झाल्यानंतर कुस्ती ही लगेच होते, लक्षात घ्या.
लहान पोरांची कुस्ती बघा, कसा डाव फेस घेतले. वा, नांगर डाव, त्याला नांगर म्हणतात.
मध्ये रिकामा फिरू नका.
अतिशय सुंदर कुस्त्या होत आहेत, आपण त्या कुस्तीकडे लक्ष द्या. ही सुद्धा चिकाटीची कुस्ती होणार बघा, याला म्हणतात कुस्ती.
खरं आहे तुम्हाला समजत नाही का? हो, यांना बाहेर काढा.
वा, चालते बघा.
हर्षित साहेब यांना बाहेर काढा. तुम्ही निघा आता बाहेर.
आय, अरे वा, थोडा डाव गेला,
तुम्ही रिकामी तब्येत बिघडून घेणार. तू बसशील ना, दोन कुस्त्या घेतल्या जुन्यावाल्या.
थोडा एक पाट नाही लागले बेटा,
तू बसतो का रे?
पाठ पूर्ण लावायची. आमचं आहे ना पंच, दोन दोन तीन तीन पंच बघतोय बेटा, नाही लागले.
तुम्ही घरी घरी उठताय.
अर्धा सुद्धा पूज नव्हता.
जगदीश जाधव मध्ये
रोहिदास रोहिदास पैलवान कुस्तीचं काम पाह. रोहिदास पैलवान बी लक्ष चांगलं आहे, धन्यवाद. संभाजीराव ढोले. आता रोहिदास पैलवान सुद्धा एक कुस्ती खेळणार आहे, त्याची इच्छा आहे पैलवानाची, आपण लावू त्याची अकराशे रुपयाची कुस्ती. रोहिदास पैलवाननी कपडे काढून तयार व्हायचं ना, थोडं थांबा.
मंगा कुवर, मंगा कुवर कुठे आहेत? मंगा काका. हे बघा, कुस्त्याच्या चांगल्या कुस्त्या होतील याची नोंद घ्या. अजून भरपूर कुस्त्या आहेत आपल्याजवळ, भरपूर पैसे आहेत कुस्त्यांना. आता सरसा भांडे कमी असतात आणि पैशाने कुस्ती जास्त होती, हे लक्षात घ्या. पैलवान लय चांगला दिसतो, अटीतटीचा सामना आहे आणि चांगलीच कुस्ती रंगली बाबा. या कुस्तीमध्ये लय पंच म्हणून चांगले काम करतायत. चांगलीच कुस्ती लढायची हे लक्षात घ्या. चांगला पैलवान पाहिजे. आ, पाण्याची जरा व्यवस्था होईल ते चांगलं होईल या ठिकाणी. पाण्याच्या जरा दहा बारा बाटल्या आदरणीय पोलीस साहेबांना मागून घ्यायचे आहेत, त्यांनी सांगितलं पाणी मागून घ्या दहा बारा बॉटल म्हणे. आलेल्या सूचनेनुसार येत आहेत, येत आहेत साहेब. साहेब कौतुकच करतात सगळ्यांचं. डाव करा.
पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय, लक्षात ठेवा.
सगळ्या पैलवानांकडे कुस्ती समितीचं लक्ष आहे, लक्षात घ्या.
या ठिकाणी आमचे कमांडो कमांडो आले, लक्षात घ्या.
ते येतात जातात, मध्ये घुसतात. आणि त्या लावतील तर आम्ही लावू ना कुस्त्या.
कमांडो मध्ये महिला सुद्धा आहेत हे लक्षात घ्या. त्यांना प्रशिक्षण खतरनाक दिलं जातं हे लक्षात घ्या. जेवढा मनुष्याला बळ असतो तेवढा महिलांना बी आता असतो हे लक्षात घ्या. पुण्याला माझी बालवाडीला कुस्ती चालू होती, अशी आमच्या इथे मुलीसारखेच सर्व आहे, माझ्या मुलीपेक्षा बी जास्त.
महिला पैलवान कशावर आहे?
लक्षात घ्या.
पाचशे रुपयावर गौतम पवार,
हा ही पोरगी आली, चल बेटा या इकडे इकडे या. चल. अहो बंडोबाई पोरगी आली,
मंगा कुवर चिसपाडा यांच्याकडनं पण कुस्त्या लागत आहेत.
आबा ही पोरगी आली, सकाळी आली, तिची लावायची.
गौतम पवार पाचशे रुपयावर या महिला या ठिकाणी दोन महिन्यापासून तयारीला होते.
हा जंगी कुस्त्या भव्य आणि दिव्य आणि जल्लोषांनी कुस्त्या होत आहेत. कैलासवासी मग यांनी सांगितलेलं आहे.
कुस्तीमध्ये घे काश, पिंपळनेरचा काश कुठला आहे?
मोकळं बसू सर्व आपण, लक्षात घ्या.
पिंपळनेर विरुद्ध न्यावळ अशी ही कुस्ती आहे.
पूर्वीसारखे पूर्वी पूर्वीसारखे आता आदिवासी बांधव राहिले नाही. हुशार आणि कष्टाळू मेहनती आहेत आमचे आदिवासी बंधू, लक्षात घ्या. आज मी पूर्वीसारखे नाही म्हणून सांगतो, त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये भरपूर पैलवान आहेत.
रोहित, रोहित कुठे? रोहित
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
मागे सरकून, थोडस मागे सरका, नाही तर बसून घ्या.
माता जिजाऊने छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला होता, त्याला ज्ञान शिकवलं, दान पट्टा शिकवला, सर्व काही शिकवलं, लक्षात घ्या.
माईकला आहे ना तर मग ती रेंज राहत नाही. थोडस तुम्ही खाली बसून घ्या.
आपणही चांगलं काम करा, आपणही चांगलं राहा अशी विनंती.